अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळाष्टमीची घरच्या घरी कशी पूजा साजरी करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कंसाने आपल्या बहिणीची म्हणजेच देवकीची 7 अपत्य मारून टाकली. त्यानंतर श्रावणाच्या वैद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी 8व्या पुत्राने जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा पण त्याचा मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्णकार ठरला. 26 ऑगस्ट 2024 श्रावणाचा चौथा सोमवार याच दिवशी आलेली आहे यंदाची गोकुळ अष्टमी. सोमवारच्या पहाटे 3:39 अष्टमी प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 27 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2:19 सुरू करायची असून आपण ती साधारणतः 12:45 पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा 44 मिनिटाचाच असणार आहे. साधारणतः पाऊण तास वेळ आपल्याला मिळणार आहे या पूजेसाठी. तर पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व कामे, नैवेद्य तुम्ही तयार ठेवायचा आहे, जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये तुमची पूजा पूर्ण करू शकणार आहात. आंघोळ वगैरे करण्याची गरज नाही आहे, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही आहेत असं साधारणतः एकही घर सापडणार नाही, पण नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही श्रीकृष्णाच्या फोटोचीही पूजा करू शकता. स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं, एक तर पंचामृत किंवा मग दूध, दही यासारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंध सुद्धा खूप प्रिय आहे. चंदनाचा सुवास त्यांना हवाहवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचे, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापरसुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकता, पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाल. त्यानंतर तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला, नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा. ती बाळकृष्णाच्या मूर्तीच्या सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्ती समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा तुम्हाला जर जमणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायलाच हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्यांचा पण वापर करायचा आहे.
स्नान घालून झाल्यानंतरचे पाणी तुम्हाला झाडाला घालावे लागेल, पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरलेले असतील तर हे स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सदस्यांना, लहान मुलाबाळांना सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला ते पैसे नसेल तर रात्रीचे एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ घालू शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कोणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ते तीर्थ पाणी ओतून द्यायचं आहे. ज्या ठिकाणी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा आणि नंतर तो पूजेमध्ये वापरावा. नंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी पूजन नक्की करून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे, रिद्धी सिद्धीचे पती आद्य पूजेला ज्यांना मान असतो तो गणपती बाप्पाचे आपल्याला सर्वप्रथम पूजन करून घ्यायचं आहे. त्यांना कुंकवाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर फुल व दुर्वा व्हायचे आहेत, तर दुर्वासुद्धा तुम्ही वाहू शकता. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करून घ्यावी. आता बाळकृष्णाचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा केला जातो ते पाहण्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते की तो देठाचा असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल तशा प्रकारची तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सोबतच 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणत तुम्हाला जे 1 रुपयाचं नाणं घेतलं होतं ना, त्या 1 रुपयाच्या नाण्याने तुम्हाला काकडीचा जो डेटाकडचा भाग होता ना तो तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने काढून टाकायचा आहे. जेव्हा आपण काकडीचा हा देठाकडचा भाग काढून टाकतो तेव्हा तुम्हाला याला नाळभेदन करणे असे म्हणतात, केला जातो. ते पाहण्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल तशा प्रकारची तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सोबतच एखादा रुपयाचा नाणासुद्धा ठेवायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र मनातल्या मनात आपल्याला उजव्या हाताने 1 रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून टाकायचा आहे. चाकू किंवा सुरी यासाठी वापरायची नाही आहे. 1 रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो तेव्हा त्याला म्हणतात नाळ भेदन करणे. दुसरी पद्धत अशी आहे की काकडी घेतली जाते, पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तो 1 रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भागसुद्धा कोरून टाकला जातो. त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस ठेवला जातो, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवली जाते. त्यानंतर घंटा नाद करत त्याचबरोबर धूपानी पाणी ओवाळायचं आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधेकृष्ण गोपाळकृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णाचा जन्म करून घेतला जातो. पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगितली आहे. नाळ भेदन केले की जो देठाकडचा भाग आहे तो सांभाळून ठेवायचा, नंतर कुणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर कापड काढायचं, जोराने आपल्या देवघरातील घंटी वाजवायची, बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असं म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजेच काकडीचं देठ होतं, तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थित पुरून द्यावा. आणि ती काकडी आहे तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असतील तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तर बाळकृष्णाच्या म्हणण्याने आपल्या श्रीकृष्णाच्या कृपेने तिची जोडीसुद्धा लवकर भरून जाईल आणि तिचे घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपात खाऊ शकता. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्यांचा जन्म करून झाला, आता आपण त्यांची थोडीफार तयारी करून घेऊया. आणि त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला पोशाख घालायचा असतो. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसतसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचे सगळे साहित्य उपलब्ध असतात. त्यामुळे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून श्रीकृष्णाची पूजा नक्की करा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यामध्ये मधुरता येईल, एकमेकांबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळकृष्णांना म्हणजे जे आपल्या घरामध्ये बाळगोपाळ आहेत त्यांनासुद्धा खूप आनंद होईल. तसेच आपल्याला त्याच्यानंतर बाळकृष्णाला पोशाख घालायचा आहे. पिवळ्या रंगाचा पोशाख असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील किंवा श्रीहरी विष्णू असतील यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर आपल्याला चंदनाचा गंध लावायचा आहे किंवा चंदन किंवा अष्टगंध असलं तरी मूर्तीला गंध लावायचा आहे. बाकी हळद कुंकू पूजेमध्ये वापरत नाहीत. त्यानंतर सुगंधित अत्तर असेल तर ते सुगंधित अत्तर आपल्याला बाळकृष्णाच्या कपड्यांना लावून घ्यायचं आहे. छानपैकी आपल्याला आपण आपल्या मुलांना जसं तयार करतो ना, मग कपडे घालणे, त्यांचे केस विंचरणे, त्यांना दृष्टीसाठी काजळाची टीक लावणे, असे आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीलाही काळा गंध किंवा काजळाची टीक लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान मुलाप्रमाणेच अतिशय गोंडस दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की तो त्याचबरोबर गळ्यातला हार असेल, डोक्यावरचा मुकुट असेल, ज्याला मोरपंख असेल, त्याचबरोबर बाळकृष्णाचे जे काही अलंकार असतात जसे की बासरी असतील, त्याचबरोबर कानातले असतील आणि अजून काही तरी अशी आपली लाकडी काठी असते ना, तिला पुढून असा गोलाकार असतो, त्या पद्धतीची सुद्धा काहीतरी मिळत असते. पण तुम्हाला नक्की काय नंतर ना आपल्याला बाळकृष्णाला दृष्ट लागू नये म्हणून आपल्याला मूर्तीवरून असे आपण जसे आपल्या बाळाची दृष्ट काढतो ना तसे हात फिरवून असे बोटं मोडून घ्यायची आहेत.
माहीत नाही आहे.
त्यानंतर ना ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण केल्या तर असं वाटतं की आपली पूजा खरोखर आहे की पूजेमध्ये जिवंतपण आहे. जसं आपण आपल्या बाळासाठी करतो त्याच पद्धतीने या छोट्याशा बाळकृष्णासाठी आपण यशोदा किंवा देवकी बनून या गोष्टी करू शकतो. नंतर काय करायचं आहे, पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर पिवळ्या रंगाचं आसन ठेवायचं, नसल्यास ज्या रंगाचं असेल लाल किंवा भगव्या रंगाचं असेल ठेवलं तरी चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग ही खूप शुभ मानला जातो. चौरंगावरती कापड ठेवल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम पूजेमध्ये आपल्याला घरी असलेल्या आपल्या पूजेतला शंख ठेवावा लागतो. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती घेतलेली असेल तर तीसुद्धा पूजेमध्ये ठेवू शकता. कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा कृष्णांना गाय वासराची किती आवड होती हे तुम्हाला कथाद्वारे माहिती असेलच. तर मग आपण शंख ठेवला, घाटी ठेवली, गाय वासराची मूर्ती ठेवली, थोडीफार फुलांची आरास करून घ्यायची आहे. जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करून घेऊ शकता. एक वाक्य माहिती असेल, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. त्यामुळे आपल्याला घरामध्ये लहान मूलबाळ असतील त्यांच्याकडे समजा हत्ती घोडा किंवा गाईसारखी एखादी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पण नसल्यास काही हरकत नाही आहे. तुमच्या पूजाघरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातला तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्ती ठेवली, त्यांना धूप दिवाणी ओवाळून घ्यायचं आहे, अर्पण केलेली तुळशीपत्र अर्पण केलेले आणि आपणच म्हणायचं आहे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचं असतं, तर तुम्हाला जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्र मी सांगते. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. शिवाय अजून एक मंत्र जो तुम्हाला आतापर्यंत समजला असेलच, ओम नमो भगवते वासुदेवाय. या दोन्हीपैकी कोणता तरी एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता आपण बाळकृष्णाची पूजा केली पण त्यांना नैवेद्य दाखवला नाही, तर तुम्हाला बाळकृष्णाचे आवडते पदार्थ नक्की माहीत असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर ज्याला आपण माखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरतात ती साखरसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता.
पण फक्त नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णाचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत अशी मान्यता असल्यामुळे. बाकी या नैवेद्यामध्ये इथे तुम्ही पंजिरी बनवलेली आहे.
इथे तुम्ही.
तुम्हाला सुद्धा सुदामा आणि श्रीकृष्ण यांची सांदीपनी आश्रमातील गोष्ट माहिती असेलच की तिथे ते शिकायला असताना श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा हे सुदामा श्रीकृष्णासाठी पोहे घेऊन आले एका पुरचुडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णाने ते सुद्धा जोडीने खाल्ले होते. त्यामुळे इथे मी एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ, साखर वापरून ते पोहे बनवून घेतले. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल या सुकामेवा यासारखे नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसंच आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसं आपण वेगवेगळ्या कहाण्यामधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतो. उगाचच बडे जाऊन न करता माझ्या मते साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं. तसं म्हटलं जातं श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात, म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्याला इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे. काही ऋतुमानानुसार फळं असल्यास मिळतात, त्यापैकी 5 फळं म्हणजेच एका प्रकारची 5 फळं किंवा 5 प्रकारची 5 फळं. यानंतर मधोमध जी रिकामी जागा आहे तिथं पाण्याचा तांबा आणि नंतर पाळणासुद्धा ठेवला. पाळण्याच्या बाजूला फुलांची थोडीशी आरास करायची आहे, आपल्याला बाळकृष्णांना बसवायचं आहे. त्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडेफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून घ्यायचं आहे. तुळशीच्या पानावर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्ती स्थापन केल्याच्या नंतर आपल्याला त्या मूर्तीला पाळण्यामध्ये घालायचं आहे आणि श्रीकृष्णाचे जे कुठले पाळणे तुम्हाला माहिती आहेत ते सर्वांनी मिळून एक तालासुरात म्हणायचं आहे आणि बाळकृष्णाच्या अशा पद्धतीने पाळण्यामध्ये घातल्याच्या नंतर जन्म उत्सव साजरा होतो. तर तुम्हाला घंटानाद करायचा आहे किंवा टाळ्या वाजवायच्या आहेत आणि सर्वांना प्रसाद देऊन अशा पद्धतीने जन्माष्टमीचा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.